सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 944. गाशी तरी एक विठ्ठलची गाई, नाही तरी ठाई राहे उगा. गाशी तरी एक विठ्ठलची गाई, नाही तरी ठाई राहे उगा. अद्वैती तो नाही बोलाचे कारण, जाणीवेचा शीण करी शिवाया. अद्वैती तो नाही बोलाचे कारण, जाणीवेचा शीण करी शिवाया. तुका म्हणे किती करावी फजिती, लाज नाही चिती निलाजिरा. तुका म्हणे किती करावी फजिती, लाज नाही चिती निलाज हिरा. गाशी तरी एक विठ्ठलची गाई, नाही तरी ठाई राहे उगा. महाराज सामान्य माणसाला म्हणतात, तुला गावायचे असेल तर एक विठोबाचे नाव गा, नाहीतर आपल्या ठिकाणी गप्प बैस. परमात्म्याच्या अद्वैत रूपाविषयी बोलण्याचे काही कारण नाही. ते निशब्द आहे, म्हणून अहंकाराचे तेथे काम नाही. केवळ श्रमच पदरी पडतील. या शब्दज्ञानी माणसाची किती फजिती करावी याला लाजच वाटत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 945. जयाची वाचे नहे हा विठ्ठल, त्याचे मज बोल नावडती. जयाची वाचे नहे हा विठ्ठल, त्याचे मज बोल नावडती. शत्रू तो म्या केला न म्हणे आपुला, जो विन्मुख विठ्ठला सर्व भावे. शत्रू तो म्या केला न म्हणे आपुला, जो विन्मुख विठ्ठला सर्व भावे. जयाशी नावडे विठोबाचे नाम, तो जाणा अधम तुका म्हणे. जयाशी नावडे विठोबाचे नाम, तो जाणा अधम तुका म्हणे. जयाची वाचे नहे हा विठ्ठल, त्याचे मज बोल नावडती. तर तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या तोंडात विठ्ठलाचे नाव येत नाही त्याचे शब्द मला आवडत नाही. काया वाचा मन या सर्व बाबतीत जो विठ्ठलाला विरोधी आहे. त्याला मी माझा शत्रू समजतो. त्याला मी कधीही आपला म्हणत नाही. ज्याला विठोबारायाचे नाव आवडत नाही तो अधम आहे असे समजा. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.